नाशिकमधील हनी ट्रॅप प्रकरणाची आता पाळंमुळं Jalgaon च्या नेत्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहेत. हनी ट्रॅप आणि बलात्काराच्या गुन्ह्याअंतर्गत प्रफुल्ल लोढाला अटक झाली आहे. Mumbai पोलिसांकडून प्रफुल्ल लोढाला हनी ट्रॅपसह पोक्सो अंतर्गत बलात्काराच्या गुन्ह्यामध्येही अटक झाल्याची माहिती आहे. Jalgaon च्या प्रफुल्ल लोढावर Mumbai तील साकीनाका आणि अंधेरी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. Mumbai पोलिसांकडून प्रफुल्ल लोढाचा laptop, pen drive, electronic device जप्त झाल्याचं बघायला मिळत आहे. तर संजय राऊत यांच्याकडून मंत्री गिरीश महाजन यांचा फोटो पोस्ट करण्यात आलाय. गिरीश महाजन यांचा प्रफुल्ल लोढा याच्यासोबतचा हा फोटो त्यांनी पोस्ट केलेला आहे. या एका फोटोची सीबीआय मार्फत चौकशी होऊ द्या असं राऊत यांचं म्हणणं आहे. लोढाला हनी ट्रॅपसह पोक्सो अंतर्गत बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये अटक झालेली आहे आणि हा फोटो याची चौकशी करा अशी मागणी केलेली आहे खासदार संजय राऊत यांनी.
कोण म्हणते असं? सांगू ना, मी असं म्हणालो की जो फोटो मी दिलेला आहे त्याची चौकशी करा. प्रफुल्ल लोढा नावाचा व्यक्तीचा फोटो आहे. लोढावरती कोणत्या केसेस दाखल झाल्या? हनी ट्रॅपच्याच आहेत ना, आहेत ना हनी ट्रॅपच्या? कोणाबरोबर फोटो आहे? आणि याची सूत्र जामनेरमधून हललेली आहेत. याची सूत्र जामनेर, Jalgaon, नाशिक, Mumbai आणि दिल्ली. आणि ज्यांनी त्याला वापरलं ते हनी ट्रॅपमध्ये सापडले स्वतः. एकनाथ खडसे यांची मुलाखत घ्या या विषयावर, अगदी पुराव्यासह. 4 मंत्री, फडणवीस खोटं बोलतायत, त्यांना माहिती आहे 4 मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. आज मी एक जे ट्विट केलं आहे त्याची सत्यता पडताळून पाहावी देवेंद्र फडणवीसांनी. आमचे जे खासदार फुटले, जे फडणवीसांनी फोडले असं म्हणतायत किंवा अमित शहाने फोडले असे म्हणतात, त्याच्यामध्ये ईडी सीबीआय आहे, त्याच्याबरोबर 4 खासदारांना हनी ट्रॅपमध्ये अडकवलं. आणि कोण तुम्हाला माहिती आहे, तरुण खासदार, त्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवून त्यांच्यावर दबाव आणला आणि मग ते त्याने भाजपमध्ये जाऊन शुद्धीकरण करून घेतलं. ही या महाराष्ट्राची संस्कृती झालेली.
तर याच हनी ट्रॅपमधील आरोपी प्रफुल्ल लोढा कोण आहे बघूयात. Jalgaon Mumbai मध्ये कथित समाजसेवक म्हणून त्याचा वावर, कंत्राटदार म्हणूनही त्याची ओळख आहे. प्रफुल्ल लोढाचे जामनेरमधील पहूरमध्ये व्यापारी संकुल आणि व्यावसायिक गाळे सुद्धा असल्याची माहिती आहे. प्रफुल्ल लोढाची मंत्री गिरीश महाजन यांचे समर्थक, निकटवर्तीय अशी सुद्धा ओळख बघायला मिळते. गिरीश महाजन यांच्याकडून सुरू असलेल्या आरोग्य सेवेच्या कामात आरोग्य दूत म्हणून त्यांना कामही केलेलं होतं. 2024 लोकसभेला वंचितकडून उमेदवारी त्याला मिळाली, मात्र माघार घेऊन त्यानं भाजपात प्रवेश केला. Jalgaon मधील अनेक मातब्बर नेत्यांशी प्रफुल्ल लोढाचे संबंध आहेत असंही समजतंय. खडसेच्या तुम्ही ईडी लावाल तर मी सीडी लावेल या इशाऱ्यानंतर लोढाच्या घरी छापे पडले. प्रफुल्ल लोढा विरोधात नाशिकमधील हनी ट्रॅप आणि बलात्कार प्रकरणाचा गुन्हा सुद्धा बघायला मिळतोय. नोकरीचा आमिष दाखवून 16 वर्षीय मुलीवर तिच्या मैत्रिणीवर सुद्धा अत्याचार केल्याचा आरोप त्याच्यावर आहे.
गुन्हा दाखल झाल्यानंतर प्रफुल्ल लोढाला Mumbai च्या अंधेरी पोलिसांनी अटक केलेली आहे.